हा खूपच सुरेख आणि खूप छान अशी आपली mathari तयार झालेली आहे, अगदी क्रिस्पी. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी आहे ना, मग अशा थंडीमध्ये आपणाला काहीतरी तळलेले पदार्थ हवेच असतात. मग आज आपण करणार आहोत mathari. आता ते मठरीसाठी साहित्य कोणतं लागतं पहा. प्रथम लागते ती म्हणजे मेथी. मेथी मी अगदी धुवून स्वच्छ अशी पहा चिरून घेतलेली आहे. फक्त मेथीचे आपल्याला पानच घ्यायचे आहेत. आता याच्यासोबत मेथीबरोबर आपल्याला पहा मैदा आपण एक वाटी घेतलेला आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, पिठी साखर आहे अगदी एक चमचा, तीळ आणि ओवा एक एक चमचा आहे, मोठ तिखट आहे मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे, बारीक रवा एक चमचा आहे आणि मीठ आहे. चला आपण आता प्रोसेस करूया. तर प्रथम पहा हे जे पीठ आहे ना आपण याच्यात घेऊया ओतून, याच्यात आपल्याला मोहन घालायचं आहे तेलाचं. पहा सगळं पीठ आपण घेतलेलं आहे आणि हा रवा आपणाला तीन चमचे याच्यात तेलाचं मोहन घालायचं आहे. पहा तेल आपलं गरम झालेलं आहे, त्या तेलाचं मोहन आपण या पिठामध्ये घालून घेत आहोत, म्हणजे आपली mathari खुसखुशीत अशी होते. आपण ही मेथी आहे ना, ही मेथी आपण तेलावर परतून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, याच्यात आपण ही भाजी घालत आहोत. भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशीच भाजी घातली की कच्ची अडूक लागते ना, त्यामुळे आपण ही भाजी थोडीशी परतत आहोत. अगदी एक मिनिटासाठीच आपण ही भाजी परतत आहोत. पहा भाजी आपली परतून झालेली आहे, गॅस बंद करत आहोत. पहा आपण हे तेलाचं मोहन घातलं ना, हे व्यवस्थित पिठाला लावून घेणार आहोत चोळून व्यवस्थित, म्हणजे आपली mathari खुसखुशीत अशी होते. पहा हे छान असं व्यवस्थित मी चोळून घेत आहे. पहा असं मुटका होणं गरजेचं आहे, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे, अगदी परफेक्ट. मी तेल घातलेलं आहे, तुम्ही तूप घातलात तरीही चालेल. पहा मुटका अगदी सहज होत आहे.
याच्यात आपण आता ही जी भाजी परतून घेतली ना ही घालत आहोत. भाजी थोडी थंड होऊ द्यायची आहे. याच्यामध्ये पहा ही पिठी साखर आहे, ही घालत आहोत. हे मीठ आहे, तुमच्या चवीनुसार मीठ घाला. एक चमचा मीठ आहे. हे तीळ आणि ओवा आहे. पहा हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ, ओवा, मेथी भाजी यामुळे मठरी अतिशय छान असे होते, अगदी क्रिस्पी असे होते. आता तिखट आपण ह्याच्यात घालायचं नाही. तिखट घातलं की काय होतं माहिती आहे का, सगळं तेलात उतरलं जातं. मठरी तळून झाल्यानंतर आपण ही मिरची पावडर घालणार आहोत. वरून घालायचे आहे तळून झाल्यानंतर भुरभुरायचं. पहा आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे. पहा छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता मळून घेत आहोत. पहा थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण मेथी आहे आपली ओलसर आहे, त्यामुळे पाणी फारसं लागत नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेत आहोत. पहा छान असं हे मळून झालेलं आहे आपलं. पहा थोडंसं आपणाला हे घट्टच मळायचं आहे, फारसं सैलसर करायचं नाही.
पहा, अशा पद्धतीचं आपलं हे पीठ मळायचं आहे. आता हे आपण एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवत आहोत. याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत अवघे दहा मिनिट. पहा, हे मळून झालेलं आहे. आपण याच्यावर आता हे झाकण ठेवत आहोत आणि आपण साठा करून घेत आहोत. पहा, इथं मी तीन चमचे मैदा घेतलेला आहे साठा करण्यासाठी. याच्यात आपण तूप घालत आहोत. तीन चमचे आपण तूप घालत आहे आणि हे आपण मिक्स करून घेत आहोत. तूप लाव तूप घालून साठा साठा आपला छान असा झालेला आहे. आपण फेटून घेतलेला आहे छान असा. आता पुढची प्रोसेस पहा, दहा मिनिट झालेले आहे. आपण झाकण काढलेलं आहे. पहा, पीठ छान आपलं असं झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावते. आता हे छान पहा असं मळून घेत आहोत. हे पीठ फारसं मळायचं नसतं, अगदी चपातीची कणिक मळतो ना असं मळून घेतलं नव्हतं आपण, अगदी भिजवून असं ठेवलं होतं. आणि आता आपण हे त्याचे गोळे करून घेत आहोत. पहा पहा अशा पद्धतीनेच गोळा करायचा हा. आणि आपण हे आता लाटत आहोत. पहा, आपण चपाती लाटतो ना अगदी तशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. अगदी चपातीसारखं पातळ असं आपल्याला लाटायचं आहे. पहा, मेथी आहे याच्यात, ओवा आहे, तीळ आहे, दिसायला सुद्धा खूप छान असं दिसत आहे. पहा, हिवाळ्याचे दिवस आहे, मेथीची भाजी भरपूर येते, त्यामुळे आपण असा वापर नक्कीच करू शकतो. चहासोबत आपल्याला गरमागरम हे स्नॅक्स अतिशय छान असे लागतात. पहा, अगदी पातळ असं आपलं हे लाटून झालेलं आहे. पहा, दाखवत आहे, अगदी पातळ असं लाटायचं आहे. आणि याला आपण आता हा जो साठा करून घेतलेला आहे ना, थंडीचे दिवस असल्यामुळे पहा साठा घट्ट झाला हा लगेच. हा साठा आपण लावून घेत आहोत. पहा, सगळं आपण पोळीला व्यवस्थित लावून घेत आहे. तूप लगेच आळलं जातं ना थंडीमुळे, थंडी आहे ना, लगेच साठा आपला आळला. पहा, आता पहा आपण काय करायचं आहे, हे असे आता गुंडळत जायचं आहे आपणाला. अशा पद्धतीने आपल्याला हे गुंडाळायचं आहे. मध्ये हवा ठेवायची नाही आहे, फक्त असं गुंडवत गुंडवत आपल्याला हे जायचं आहे. आता याला मी इथं कट मारते. हे सुद्धा आपल्याला असंच गुंडाळायचं आहे. पहा, मध्ये हवा न ठेवता अशा प्रकारे हे गुंडळत जायचं आहे. आता पहा, फक्त आपण याला आता कट मारत आहोत असं. पहा, सगळे आपण असं या पद्धतीनं कट करत आहोत. हे सगळे मी कट करून घेते. आता पहा आपल्याला काय करायचं आहे, ही गोळी आहे ना कट मारलेली आहे. आता ही गोळी अशी ठेवायची आहे, असा तिरका असं तिरकं प्रेस करायचं आहे. पहा, पहा अशा प्रकारे तिरकं प्रेस करायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण हे लाटून घेणार आहोत. पहा अगदी हलक्या हाताने असं हे लाटायचं आहे, फारसं प्रेस नाही करायचं. पहा अशा पद्धतीचं आपण हे लाटून घेत आहोत सगळेच. पहा अगदी फोलार आपण लाटायचं आहे. अशा पद्धतीने आपले सगळं लाटून झालेलं आहे. आपण आता हे तळून घेत आहोत. आपण आता एक एक हे सोडून घेऊया. पहा एका वेळेस आपले सगळे बसतात व्यवस्थित. हे आपण आता पलटून घेत आहोत. पहा छान अशी ही तळलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. पहा लेअर अतिशय छान असे सुटलेले आहेत. अगदी सगळे लेअर सुट्टे झालेले आहेत. पहा अगदी क्रिस्पी झालेले आहेत सगळे. आपण आता असे करून घेत आहोत. पहा याच्यावर आपण हे मिरची पावडर आहे ना, हे असे भरभरत आहोत. याच्यावर तुम्ही चाट मसाला घातलात ना तरी चालेल, छान लागतं. पहा खूप सुरेख. पहा तळून झालेलं आहे. आपण हे काढत आहोत. पहा खूप छान अगदी लेअर सुटलेले आहेत.
पहा, खूप छान असं आपले हे तळलेलं आहे. खूप छान लेअर सुटलेले आहेत. पहा, याच्यावर आपण आता ही मिरची पावडर आहे ना, ही भुरभुरत आहोत. पहा, खूप क्रिस्पी आणि अतिशय लेअर अगदी अशी सुटलेली आहेत. पहा पहा, खूप छान, खूप सुंदर असे लेअर सुटलेले आहेत. खूप छान लेअर सुटलेले आहेत. आपण आता हे काढून घेत आहोत. पहा, खूप सुरेख, वा वा, खूप सुरेख, खूप छान अशी आपली ही मठरी तयार झालेली आहे. पहा, अगदी क्रिस्पी अशी झालेली आहे. पहा ना, किती सुंदर अगदी. पहा, खूप आणि खूप छान. सगळीच मठरी अतिशय क्रिस्पी अशी झालेली आहे. सगळे लेअर अगदी सुटलेले आहेत. पहा पहा, मी पहा, आवाज येत असेल. खूप छान झालेले आहे, अगदी सुंदर. चला मग तुम्ही अशीच मठरी करा, सगळे अगदी घरातले खुश होतील. याच्यावर चाट मसाला पण भरभरलेला आहे, वरून मिरची पावडर भरभरलेली आहे, त्यामुळे अतिशय सुंदर, खूप छान, खूप टेस्टी.
पहा, आवाज येत असेल तुम्हाला.